नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून the Bardo हे कार्ड, त्या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण, त्याचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू, आणि हे कार्ड तुमच्या आयुष्यामध्ये याचा काय संदर्भ आहे आणि हे कार्ड आपल्याला काय संदेश देत आहे, तर चला बघूया. The Bardo हे कार्ड आत्म्याच्या संक्रमणावस्थेचं प्रतीक आहे. Bardo हा बौद्ध संकल्पना असून जीवन आणि मृत्यूमधील किंवा जुन्या आणि नव्या अवस्थेमधील अंतराळ किंवा मध्यावधी दर्शवतो. हे कार्ड सूचित करतं की तुम्ही सध्या एखाद्या महत्त्वपूर्ण संक्रमणाच्या किंवा मोडीत निघालेल्या टप्प्यावर आहात, जिथे जुनं रूप संपतंय पण नवीन रूप अजून पूर्णपणे जन्माला आलेलं नाहीये. ही जागा गोंधळलेली, धूसर आणि अस्थिर असू शकते, पण यामध्येच गहन आध्यात्मिक परिवर्तनाचं बीज दडलेलं असतं. तर आता आपण या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. कार्डाच्या मध्यभागी एक तेजस्वी वर्तुळ आहे, जणू आयRIS किंवा डोळ्याचं केंद्र ज्यातून तेज फाकत आहे. हे आत्मजागरूकतेचं आणि एक अंतर्गत प्रकाशाचं प्रतीक आहे. या वर्तुळाभोवती कवटीचा, skulls चा गोलाकार रिंग बनलेला आहे. हे जीवन मृत्यूचं चक्र, नश्वरता आणि मरणोत्तर अवस्थेचं द्योतक आहे. कार्डाच्या पार्श्वभूमीमध्ये गडद धुरकट छटा आणि ढग आहेत, जे धूसरता, भ्रम आणि आत्मशोधनाच्या अवस्थेची भावना निर्माण करतात. हे संपूर्ण चित्र एक अलौकिक पारलौकिक जागेचं दर्शन घडवत आहे, जिथे वेळ, शरीर आणि अहंभाव विरघळत जातात. आता आपण या कार्डचे प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते तेव्हा हे प्रकाश बाजू म्हणजे सकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? तुम्ही एका गूढ आध्यात्मिक संक्रमणातून जात आहात, जे तुम्हाला अधिक जागृत आणि शुद्ध बनवत आहे. जुनं रूप मोडून पडतंय आणि त्यामधून नवीन बळ निर्माण होतंय. या अवस्थेत तुम्हाला शांततेने स्वीकार करण्याचं सामर्थ्य प्राप्त होत आहे, म्हणजेच सरेंडर करण्याचं सामर्थ्य प्राप्त होत आहे. तुम्ही आत्म्याच्या खोल प्रवासात आहात, जिथे भय आणि सत्य दोन्ही एकत्र समोर येतात. आता आपण बघणार आहोत या कार्डचे सावली बाजू म्हणजेच शॅडो ॲस्पेक्ट. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते तेव्हा हे शॅडो ॲस्पेक्ट म्हणजे सावली पैलू दर्शवते, नकारात्मक पैलू दर्शवते. तर याचा काय अर्थ होतो? या अवस्थेत असुरक्षितता, भ्रम आणि भावनिक गोंधळ खूप तीव्र असू शकतो. काही गोष्टी मृतप्राय झाल्या आहेत पण तुम्ही त्यांना सोडण्यास तयार नाही, त्यामुळे वेदनादायक अडकून पडणं होऊ शकतं. तुमचं मन किंवा भावना वर्तमानात नसून गेल्या घटनांमध्ये किंवा अज्ञात भविष्यकाळात अडकलेले आहेत. आत्मा पूर्णपणे मुक्त होण्यासाठी तुम्हाला भय आणि निराशेला सामोरं जाणं आवश्यक आहे. आता आपण या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे हे बघणार आहोत.
The Bardo card सांगतं की सध्या तुमचं जीवन एखाद्या मधल्या अवस्थेत थांबलं आहे. कदाचित एखादं नातं, आयुष्याचा टप्पा किंवा स्वतःची ओळख संपत चालली आहे, पण पुढचं काय ते अजून स्पष्ट झालेलं नाही. तुम्ही आंधळ्या रस्त्यावरून चालले आहात, जिथे भय, अनिश्चितता आणि अंतरंग बदल यांचं मिश्रण आहे. पण हेही लक्षात ठेवा की हाच टप्पा तुम्हाला अधिक खरं, प्रगल्भ आणि आध्यात्मिकरित्या मुक्त बनवू शकतो. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो, काय मेसेज मिळतो हे आता आपण बघणार आहोत. मधल्या जागेपासून घाबरू नका. जिथे काहीच ठाम वाटत नाही तिथेच आत्मा स्वतःचा खरा आवाज ऐकतो. कवटींनी वेढलेला प्रकाश मृत्यूच्या सीमेरेषेवर उभे असलेले तेज आहे. ते विनाश नाही तर नूतनीकरणाचं बीज आहे. काही गोष्टी आता निघून जाण्याची तयारी करत आहेत, त्यांना प्रेमाने निरोप द्या. हा काळ तुमच्या नव्या रूपाच्या जन्मासाठी पवित्र आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.